आम्ही त्याचं काय करावं तेच फोन सुरू होतो सुरू आहे आपण नाकारतो आता गिरीश महाजन साहेब नाही मग काय म्हणजे सगळीच पर मला सांगा की आता चर्चा नको निर्णय असा या मुद्द्यावर तुम्ही ठाम राहिलात का आहात का नाही चर्चा हो चर्चातून मार्ग निघतो चर्चा सुरू राहील त्याबद्दल काय अडचण पण आम्ही नाही थांबत आम्ही आम्हाला आरक्षण पाहिजे आमच्या हक्काच आहे ते आम्हाला पाहिजे तुम्ही असं चर्चा आम्ही घडले तर राहतात पुढं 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 थोडा वेळ द्या करा वेळ नाही मिळत आमचं एक शब्द तुम्ही महाराष्ट्राला सांगणार आहात त्या एका शब्दावर सरकार घडलेलं आहे का आणि त्या संदर्भात तुम्ही सरकारशी चर्चा केली होती का म्हणजे तुमचा एक शब्द राहिला ना चर्चा केली रोज त्याच्यावर चालू आहे आता ते चालू होतं म्हणलं आता ते चालू होतं माझ्या साहेबांचा फोन होता काय करायला लागेल कसं करायला लागेल थोडा वेळ अमुक अमुक म्हणलं वेळ नाही मिळत वेळ कशाच साहेब आम्ही बघा तुमचे शब्द आहेत माझे साहेब तुमचे शब्द आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही तुमचा सन्मान केला मुख्यमंत्र्यांचा केला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा केला आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही तुमचा सन्मानच केला प्रत्येक वेळेस महाजन साहेबांनीच अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या माध्यमातून की आम्हाला तीस दिवसाचा वेळ द्या की महाजन साहेबांची शक्यता आहे तुम्ही म्हणताय चार दिवस म्हणजे आम्ही चार दिवसात कायदा नाही पारित होणार तुमच्या मागणीप्रमाणे आम्हाला आधार घ्यावा लागेल नोंदी सापडायला आम्हाला ते पटलं की नोटीस आपल्याला लागतात कायदा पारित करायला आधार लागेल तुम्ही तीस दिवस मागितले आम्ही चाळीस दिवस हेच महाजन साहेब का कायदा पारित हेच माझे साहेबाचे शब्द सगळे गुन्हे घेऊन आतापर्यंत घेतले का राज्यातले नाही घेत मग आता उगाच जवळ आल्यावर चर्चेत गुंतून ठेवायचं आणि काहीतरी विषय एकीकडंच न्यायचा पुढं आणखी थोडा वेळ द्यायचा नाही बा नाही बघितलं